नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सर्व देशामध्ये महाराष्ट्रामध्ये दिवाळीचा सण <clears throat> आता सध्या चालू आहे, त्यामुळे आपणा सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याला भरपूर कमेंट्स येत आहेत, सर तुम्ही माहिती भरपूर छान सांगता परंतु मिंट मार्क म्हणजे काय समजत नाही. तर मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की यापूर्वीच आपण मिंट मार्क म्हणजे काय याविषयी एक व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया आपण सर्वांनी तो जाऊन त्या ठिकाणी पाहावा. तरीही मी सांगतो की आपल्या भारत देशामध्ये सध्या चार ठिकाणी नाणी छापली जातात. त्यामध्ये सर्वात प्रथम जर पाहिलं तर मुंबई, मुंबईचं जे मिंट मार्क आहे, चिन्ह आहे, ते आहे डायमंड शेपमध्ये, जे की आपण म्हणूया त्याला बर्फीच्या आकारासारखं. दुसरं जर हैदराबादचं आपण पाहिलं तर हैदराबादचं चिन्ह एकदम सोपं आहे ओळखायला, स्टार म्हणजे चांदणी. त्यानंतर नोएडा मिंटचंही ओळखायला सोपं आहे, गोल टिपका, गोल डॉट, भरीव डॉट असा आहे, तो नोएडा मिंटचं आहे. आणि चौथं जे आहे ते कलकत्ता मिंट आहे, ते कलकत्ता मिंटला कुठलंही चिन्ह नाही, असं सोपं आहे. तरी पण मी आपणा सर्वांना विनंती करतो की कृपया मिंट मार्क म्हणजे काय हा आपला व्हिडिओ सर्वांनी पाहून घ्या. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका पाच रुपयाच्या कॉपर निकेलच्या नाण्याविषयी माहिती पाहणार आहोत. हे जे नाणं आहे सध्या चलनामध्ये आहे आणि हे चलनातलं नाणं तुमच्याकडे नक्कीच असू शकतं किंवा तुम्हाला रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये मिळू शकतं. तर हे जे नाणं आहे, ह्या नाण्याचं आपल्याला मेटल कोणतं आहे, त्याची सध्याची पाच रुपयाचं नाणं असून देखील सुद्धा त्याची कॉईन कलेक्टरच्या नजरेमध्ये काय किंमत आहे हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहूया आपण, या ठिकाणी तुम्हाला माझ्या हातामध्ये एक नाणं दिसत असेल पहा. आपण बारकाईने जर पाहिलं तर हे नाणं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, की ज्याला इंग्रजीमध्ये International Labour Organization I L O, या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिना दिनानिमित्त भारत सरकारनं हे पाच रुपयाचं नाणं जारी केलं होतं. अशा पद्धतीचं हे जे नाणं आहे याला आपण कममोरेटिव्ह कॉईन किंवा मराठीमध्ये याला स्मारक चिन्ह सुद्धा, स्मारक नाणं सुद्धा म्हणू शकतो. आपण पाहू शकतो हे एकोणीसशे चौऱ्याण्णव साल साली हे बनलेलं जे नाणं आहे याचं डिनॉमिनेशन जे आहे या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला आपण पाहू शकतो. इथं पहा, भारत आणि रुपये लिहिले, इकडे इंडिया रुपीज लिहिले आणि पाच रुपये डिनॉमिनेशन असलेलं अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते आहे आणि पाच रुपये डिनॉमिनेशन असलेलं हे कॉपर निकेलचं जे नाणं आहे याचा आकार जो आहे तो गोलाकार आहे. तेवीस एम एम याची साईज आहे आणि कॉपर निकेल मधलेलं बनलेलं जे हे नाणं आहे हे मुंबई, हैदराबाद आणि नोएडा अशा तीनही मिनिटमध्ये हे नाणं बनलेलं आहे. आपण या ठिकाणी सुद्धा पाहू शकता त्याच्या किमती आणि माहिती या ठिकाणी या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हे जे नाणं आहे हे नाणं आपल्याला पाहायला जरी पाच रुपयाचं वाटत असलं तरी आज कॉईन कलेक्टरच्या नजरेमध्ये हे नाणं यू एन सी कंडिशनमध्ये हजारो रुपयांच्या वरती आहे. अगदी हे पाच रुपये आपल्याला यू एन सी कंडिशनमध्ये हजार बाराशे ते पंधराशे रुपयापर्यंत मिळवून देऊ शकतात. आणि अगदीच म्हणलं तर fine, extra fine, very fine कंडिशनमध्ये सुद्धा हे नाणं शंभर, दोनशे, पाचशे रुपयापर्यंत विकतं. तर अशा पद्धतीनं हे नाणं आत्ता सध्याही कॉमन सर्क्युलेशनमध्ये चलनामध्ये मिळतंय आणि हे नाणं आपल्याला जर यू एन सी कंडिशनमध्ये भेटलं तर हजारो रुपये मिळवून देऊ शकतंय. मित्रांनो, क-, कलेक्शन छंद हा वेगळा आहे. बऱ्याच लोक मला फोन करतात, सर माझ्याकडे भरपूर नाणे आहेत, मला ते विकायचे आहेत, तुम्ही घेता का? मित्रांनो, खरं सांगतो प्रामाणिकपणे विकण्याला आणि ते मिळणाऱ्या पैशातून आपण किती दिवस त्याच्यामध्ये आपण उदरनिर्वाह करू शकतो. मिळालेले पैसे आपण काही क्षणात खर्च होतो, परंतु आपण जो संग्रह करतो ह्याचा जो आनंद असतो ना हा फार वेगळा असतो. असं म्हणतात की छंदाला मोल नसतं. अशा पद्धतीचा हा कॉईन कलेक्शनचा जो माझा छंद आहे हा तुम्ही सुद्धा जोपासायला हवा आणि विकण्यापेक्षा छंद वाढवणं आणि कलेक्शन करण्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. तर मित्रांनो, असंच हे I L ओचं जे पाच रुपयाचं नाणं आहे हे नाणं तुमच्याकडे जर चलनामध्ये आलं तर ते सांभाळून ठेवा. अगदी पाय फाईन कंडिशनमध्ये सुद्धा मी सांगितलं तुम्हाला याचे पन्नास रुपये मिळतील. व्हेरी फाईन, एक्स्ट्रा फाईन कंडिशनमध्ये पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे रुपयापर्यंत हे नाणं चांगल्या कंडिशनमध्ये विकतंय आणि हजारो रुपयांच्या पुढं हे यू एन सी कंडिशनमध्ये नाणं विकतंय. म्हणून या गोष्टीकडे आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, हा हे पाच रुपयाचं नाणं I L O ज्याच्यावरती लिहिलेलं आहे हे तुमच्याकडे आल्यावर नक्की सांभाळून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील किंवा मी व्हिडिओ बनवतो त्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही सूचना असतील किंवा मला बरेच कॉईन आपले सबस्क्रायबर सांगत असतात कॉईनच्या बाबतीत की सर तुम्ही ह्या नाण्यावर व्हिडिओ बनवा, तर अशा सूचनाही मला व्हिडिओमध्ये दिल्या तर मला नक्की आवडतील. आपण कृपया हा व्हिडिओ स्किप न करता पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.